लाडक्या बहीण योजनेचे कोणी कितीही अर्ज वाटप करीत फिरले तरी त्या अर्जावर जोपर्यंत शिवसेनेची मोहोर लागत नाही तोपर्यंत ते मंजूर होणारच नाही, अशी स्पष्टोक्ती अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांनी सोमवारी कन्नड येथे झालेल्या पक्षाच्या आढावा बैठकीत दिली आहे. राज्य शासनानं एक जुलैपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली असून या पात्र महिलांना प्रतिमहिना पंधराशे रुपये राज्य शासन देणार आहे. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहेत. यासाठी खास नारी शक्ती ॲपही विकसित करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं ही योजना जाहीर केल्यानं विरोधकांकडून केवळ मतांसाठी ही योजना असल्याची टीका केली जात असली तरी सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेत्यांकडूनही या योजनेचे अर्ज महिलांकडून भरून घेण्यात येत आहेत. यासाठी विशेष शिबिराचं आयोजनही करण्यात येत आहे. सत्ताधारी नेत्यांनी ही योजना हायजॅक केल्याची चर्चा सुरू असताना अब्दुल सत्तार यांनी सोमवारी कन्नड येथील शिवसेनेच्या बैठकीत केलेल्या विधानानं खळबळ उडाली. विरोधकांनी भरून दिलेले अर्ज या योजनेसाठी पात्र ठरणार नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. यावरून विरोधक आता आणखी आक्रमक होण्याची शक्यता आहे.